लोक 500 ते 1000 कमवण्यासाठी दिवसभर राब राब राबतात आणि आपण सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहे, आपण सुद्धा कष्ट करूनच पैसा कमवतोय आणि आज आपण ट्रेडिंग करतोय. पण ट्रेडिंग करता वेळेस आपलं कॅपिटल सेव्हिंग झालं पाहिजे, ते महत्त्वाचं, कारण की लॉस जास्त गेला तर आपण निगेटिव्ह होणार, आपली सायकोलॉजी बिघडणार, माइंडसेट खराब होणार आणि आपण मार्केटला जुगार समजणार आणि त्यानंतर आपण मार्केट सोडून डिप्रेशनमध्ये जाणार. पण त्याच्यापेक्षा आपण जर अभ्यास केला तर ते महत्त्वाचं आहे. अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. अभ्यास करून जर तुम्ही कुठं कुठला चार्ट पॅटर्न बनतोय, कसली कॅन्डल बनते, कुठली कॅन्डल कुठल्या वेने जाते किंवा सपोर्ट रेजिस्टन्स कुठे बनतात, ट्रेंड लाईन कुठे बनते, हे जर बघून तुम्ही अभ्यास करून जर मार्केटमध्ये आले तर तुम्ही नक्कीच सक्सेसच्या रस्त्यावरती आहेत. आणि मित्रांनो, आपण हा 9 EMA आणि 15 EMAचा सेटअप यूज करतोय आणि ह्याच्यावरती आपण डेली प्रॉफिट करतोय. एक दिवस तरी आपला SL जाईल आणि तुम्हाला सुद्धा आपला लॉस दिसेल, पण तो पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. पण नक्कीच मित्रांनो, अभ्यास करून ट्रेडिंग करा, कारण की आपला पैसा हा खूप कष्टाचा आहे, मेहनतीचा आहे, रक्ताचं पाणी करून केलेला पैसा आहे. हा असा तुम्ही फालतूमध्ये वाया जाऊन देऊ नका. अभ्यास करूनच ट्रेडिंग करा, ते खूप महत्त्वाचं आहे.